गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरदीगप्रदेशं विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. श्रोते हो, श्री ज्ञानेश्वरी भावार्थ चिंतन या ज्ञानयज्ञामध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत. अध्याय दुसरा आणि ओवी क्रमांक एकशे ऐंशी तिथून आपण ओव्यांचा भावार्थ बघत आहोत. याच्या आधी आपण पाहिलं की योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धासाठी तयार करण्यासाठी अनेक तऱ्हेनं प्रयत्न करत आहे. महामोहानं जर्जर झालेला अर्जुन शोकामध्ये आहे, दुःख करत आहे. त्या दुःखातून बाहेर काढण्याचा योगेश्वर श्रीकृष्ण अनेक तऱ्हेने प्रयत्न करत आहे. असंच योगेश्वर श्रीकृष्णानं चैतन्याचं स्वरूप सांगितलं. चैतन्याची अविनाशता म्हणजे चैतन्याची अमरता अर्जुनाला सांगितली. जन्म मरण हे अनिवार्य आहे, उत्पत्ती स्थिती नाश हे प्रत्येक भूताच्या ठिकाणी ठरलेले आहे, ते कुणालाही चुकवता येत नाही. अगदी त्रैलोक्य सुद्धा शेवटी महाप्रलयावेळी त्याचा संहार होणार आहे, हे सगळं पटवून सांगितलं. पण तरीही अर्जुन काय चिंतेतून बाहेर येईना. अर्जुनाची चिंता काय होती की माझ्यासमोर युद्धासाठी उभे राहिलेले हे माझेच आप्तजन आहेत, माझेच सखे सोयरे आहेत, माझेच गुरुबंधू माता पिता चुलते किंवा मामा असे सगळे नातेवाईक हे माझेच सगळे आहेत आणि हे माझ्या विरोधात उभे राहिलेत आणि त्यांना मारण्यासाठी मी या युद्धभूमीवर उभा आहे, तर त्यांना मारून मी पुण्य कसं काय मिळवू शकेल, या चिंतेमध्ये अर्जुन आहे.
मग आता योगेश्वर श्रीकृष्ण पुढं कोणत्या पद्धतीनं अर्जुनाला समजावतोय ते या इथून पुढच्या ओव्यामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी ओवीबद्ध केलेला आहे. तू अजूनही का न विचारिशी, म्हणजे या युद्धाच्या वेळी तू अजूनही का का विचार करत नाही किंवा तुला अजूनही कसं युद्ध करावंसं वाटत नाही. तू अजूनही का न विचारिशी, काय हे चिंतितू आहाशी, हे तू काय चिंतन करत बसलाय, हा तू कोणता विचार करत बसलाय युद्धाच्या वेळी? वेगळंच काहीतरी विचार, तू भलतेच विचार मनात आणत बसला आहेस. युद्धाचा समय आहे आणि तू शोक करत बसलाय. तुला युद्धासाठी तयार झालं पाहिजे. पुढे माऊली म्हणतात, तू अजूनही का न विचारिशी, काय हे चिंतितू आहाशी, स्वधर्म तो विसरलाशी तरावे जेणे. अरे तू युद्धाचा वेळ आहे, तू योद्धा म्हणून युद्धभूमीवर उभा आहे आणि मग अशा वेळी तुझं कर्तव्य काय आहे किंवा तुझा धर्म काय आहे? युद्ध करणं. तू युद्धभूमीवर योद्धा म्हणून आलेला आहे म्हणजे तू क्षत्रिय आहेस आणि क्षत्रियाचा स्वधर्म काय आहे? युद्ध करणं. असा प्रत्येकाचा स्वधर्म शास्त्रानं ठरवलेला आहे. शेतकऱ्याचा स्वधर्म आहे शेती करणं, शिक्षकाचा गुरुचा स्वधर्म आहे विद्यादान करणं, ज्ञानदान करणं, सेवकाचा स्वधर्म आहे स्वामीची सेवा करणं, ब्राह्मणाचा स्वधर्म आहे विद्या अभ्यास करणं, पूजापाठ करणं. तसा तू क्षत्रिय आहेस, तुझा स्वधर्म आहे युद्ध करणं आणि तो स्वधर्म तू विसरलास. जो स्वधर्म तुला तारणार आहे, जो स्वधर्म तुला या भवसागरातून तारून नेणार आहे, तो स्वधर्म तू विसरलेला आहेस. स्वधर्म तो विसरलाशी तरावे जेणे. स्वधर्म बुडवत नाही, लक्षात घ्या. आपण जर आपल्या स्वधर्माचं पालन करत असू तर तो स्वधर्म बुडवणारा नाही. स्वधर्म हा सर्वता तारणाराच असतो. म्हणून तू तुझा स्वधर्म विसरलेला आहेस हे तुझ्या कसं लक्षात येत नाही? तू भलताच काहीतरी विचार करत बसलाय. पुढं माऊली म्हणतात, या कौरवा भलते झाले अथवा तुझची काही पातले. या कौरवा भलते झाले म्हणजे या कौरवांचं या युद्धभूमीवर जे काही होईल ते होईल, म्हणजे त्यांचं काही बरं वाईट झालं किंवा तुझंच काहीतरी बरं वाईट झालं, अथवा तुझची काही पातले की युगची हे बुडाले जरी येथ. म्हणजे कौरवांचं काही बरं वाईट झालं किंवा तुझंही जरी काही बरं वाईट झालं किंवा हे युगच सगळं बुडालं, हे जगच बुडालं, तरी स्वधर्म विसरून चालत नाही, तरी स्वधर्म हा तारणाराच असतो, तो बुडवणारा नसतो. पुढं माऊली म्हणतात, तरी स्वधर्म एकू आहे तो सर्वता त्याज्य नोहे. म्हणजे काही झालं, हे जग जरी बुडालं, तू जरी इथं तुझं जरी काही बरं वाईट झालं, कौरवांचं जरी काही बरं वाईट झालं किंवा हे जग जरी पूर्ण बुडालं, तरी स्वधर्म हा एकच असतो आणि तो सोडता येत नाही, तो सर्वता त्याज्य नोहे. मग तरी जेल काय पाहे कृपाळूपणे. स्वधर्म हा एकच, तू क्षत्रिय आहेस तर तुझा स्वधर्म हा एकच आहे, युद्ध करणं. मग अशा युद्धाच्या वेळी तू जर तुझ्या हृदयामध्ये दया उत्पन्न केलीस किंवा तुझ्या हृदयामध्ये जर कृपाळूपणा उत्पन्न झाला शत्रूविषयी किंवा शत्रूविषयी दया उत्पन्न झाली तर तो तो तुझा स्वधर्म नाही. दया हा साधू संतांचा स्वधर्म आहे, योग्यांचा स्वधर्म आहे. तू क्षत्रिय आहेस, तुझा स्वधर्म युद्ध करणं आहे. शत्रूला जशाच तसं उत्तर देणं हा तुझा स्वधर्म आहे. पण तुझ्या हृदयामध्ये दया उत्पन्न झालेली आहे. तुझे आप्तजन, तुझे पाहुणे रावळे पाहून तुला असं वाटतंय की मी यांना उगाच मारतोय, ही दया तुझ्या हृदयामध्ये उत्पन्न झालेली आहे. तो तुझा धर्म नाही, हा परधर्म आहे. आणि परधर्म हृदयामध्ये जर आला, परधर्माच्या आचरणानं कल्याण होत नाही. कल्याण हे स्वतःच्या धर्माच्या आचरणानंच होत. मग तरी जेल काय पाहे कृपाळूपणे. स्वतःचा धर्म काही झालं तरी सोडता येत नाही आणि दुसऱ्याच्या धर्मानं आपलं कल्याण होत नाही. अर्जुना तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत. अर्जुना तुझं चित्त हे द्रवीभूत झालेलं आहे, म्हणजे तुझ्या चित्ताला तुझ्या पाहुण्या पाहुण्या रावळ्यांकडे किंवा नातेवाईकांकडे पाहून तुझ्या चित्ताला पाझर फुटलाय प्रेमाचा, तरी हे अनुचित संग्राम समयी. तुझ्या हृदयाला जरी पाझर फुटलेला असला प्रेमाचा, तरी तो पाझर युद्धाच्या वेळी योग्य नाही, उचित नाही, अनुचित आहे. संग्राम समयी म्हणजे युद्धावेळी. युद्धावेळी हे तुझ्या हृदयामध्ये जे कृपाळूपण दयाळूपण उत्पन्न झालेलं आहे तुझ्या नातेवाईकांविषयी, ते इथं उचित नाही.
इथं उचित एकच आहे तुझा स्वधर्म, तो म्हणजे युद्ध करणं. अर्जुना तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत, तरी हे अनुचित संग्राम समयी. अगा गोक्षीर जरी जाहले तरी पत्त्याशी नाही म्हणितले. गोक्षीर म्हणजे गाईचं दूध, क्षीर म्हणजे दूध. आता गाईला आपण पवित्र मानतो आणि गाईचं दूध हे पवित्र आरोग्यदायी असं मानलं जातं. पण जर एखाद्या रोगामध्ये ते पथ्य म्हणून सांगितलं तर ते घेतलं नाही पाहिजे. मग ते जर त्या रोगामध्ये जर घेतलं, ऐसेनिही विष होय सुदले नवज्वरी देता, अगा गोक्षीर जरी जाहले तरी पत्त्याशी नाही घेतले, ऐसेनिही गो विष होय सुदले नवज्वरी देता. म्हणजे ज्या रोगामध्ये आपल्याला ते पथ्य म्हणून पाळायचं सांगितलेलं आहे त्या रोगामध्ये जर गाईचं पवित्र आरोग्यदायी दूध जरी घेतलं तरी ते विष म्हणूनच काम करणार, विष म्हणून ते जीवाला मारक ठरणार. जिथं पथ्य सांगितलेलं आहे तिथं पथ्य म्हणून ते पाळायला पाहिजे, नाहीतर ते विष म्हणून काम करणार. तसं तुझा स्वधर्म हा युद्ध करणं आहे, हा दयाळूपणा, कृपाळूपणा किंवा हे जे द्रवीभूत झालेलं तुझं चित्त आहे, पाझर प्रेमाचा फुटलेला आहे, हे पथ्य आहे युद्धामध्ये. शत्रूविषयी असा दयाळूपणा युद्धामध्ये दाखवून चालत नाही. हे युद्धामध्ये पथ्य सांगितलेलं आहे, पण ते पथ्यच तू जर कवटाळून बसलेला आहेस तर मग त्यामधनं तुझं कल्याण होणार नाही, ते तुझ्यासाठी विष म्हणून काम करणार. म्हणून तू तुझा स्वधर्म त्याच्याकडे लक्ष दे. अगा गोक्षीर जरी जाहले तरी पत्त्याशी नाही म्हणितले, ऐसे निही विष होय सुदले नवज्वरी देता, तैसे आणि आन करिता नाशू होईल हिता. तैसे आणि आन करिता, आणि आन करिता म्हणजे आपला धर्म सोडायचा आणि दुसऱ्याचा परधर्म स्वीकारायचा. तू क्षत्रिय आहेस, तुझा धर्म युद्ध करणं आहे, तो तू सोडून देतोयस, आणि योग्यांचा धर्म दयाळूपणा, कृपाळूपणा, म्हणजे चित्तामध्ये प्रेमाचा पाझर फुटणं, हा काही क्षत्रियाचा धर्म नाही, तो इतरांचा धर्म आहे, त्याचा तू स्वीकार करतोय. आणि असं केलं तर नाशू होईल हिता, तुझं हित कधीच होणार नाही, तुझ्या स्वहिताचा नाश होईल. नाशू होईल हिता म्हणून तू आता सावध होई. म्हणून बा अर्जुना, तू आता सावध हो, जरा विचार कर, तू कोण आहेस आणि तुझ्या हृदयामध्ये तू काय उत्पन्न केलेलं आहेस किंवा तू चित्तामध्ये कोणता विचार करत आहेस, हे जरा सावध होऊन जरा स्वतःकडे तू पहा.
आणि तू तुझा स्वधर्म आहे त्याचंच आचरण करण्याचा विचार कर. आपणही असा विचार केला पाहिजे. आपणही आपला स्वधर्म काय आहे तो समजून घेतला पाहिजे आणि त्याप्रमाणेच आचरण केलं पाहिजे. दुसऱ्याचा स्वधर्म आपण आचरण करून आपलं कधीच कल्याण होत नाही. आपलं कल्याण हे आपला स्वधर्म आचरल्यानंतरच होणार आहे. वायाची व्याकुळ काई आपुला निजधर्म पाही. योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतोय, वायाची व्याकुळ काई, उगाच तू व्याकुळ झालेला आहेस, उगाच तू विचार करतोय की माझ्या हातून हे माझे नातेवाईक मरणार आहेत, उगाच तू विचार करतोय, तू योद्धा आहेस आणि योद्ध्याचं काम आहे शत्रू जसा प्रहार करेल त्या पद्धतीनं त्याला जशास तसं उत्तर देणं हे योद्ध्याचं योद्ध्याचा हा स्वधर्मच आहे. पण तू उगाच व्याकुळ झालेला आहेस आणि ही व्याकुळता योद्ध्याचं लक्षण नाही, योद्ध्याचा स्वधर्म नाही. वायाची व्याकुळ काई आपुला निजधर्म पाही. तू तुझा निजधर्म बघ. निजधर्म म्हणजे पुन्हा स्वधर्मच आहे. निजधर्म म्हणजे स्वतःचा धर्म. क्षत्रियाचा निजधर्म हा युद्ध करणं आहे. आणि मग अशा निजधर्माचं आचरण केलं तर कोणत्याही प्रकारची हानी होत नाही, कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होत नाही, कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. वायाची व्याकुळ काई आपुला निजधर्म पाही, जो आचरिता बाधू नाही कवणे काळी. स्वधर्माचं आचरण केलं तर कोणत्याही प्रकारची बाधा, कोणत्याही प्रकारचं बंधन राहत नाही किंवा कोणत्याही प्रकारचं पाप लागत नाही, कोणत्याही प्रकारचा त्रास उत्पन्न होत नाही. जैसे मार्गेची चालता अपावून पवे सर्वता. आता हा स्वधर्म म्हणजे काय? स्वच्छ मार्ग आहे. आपण बघा, स्वच्छ मार्गानं चांगला रस्ता असेल, चांगल्या रस्त्यानं जर चाललो तर आपल्याला ठेच लागत नाही, काटा मोडत नाही, चालताना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. पण जर त्याच तेच आपण कुठनंही रानावनातनं जर गेलो, काट्या काट्या कुट्यातनं जर गेलो तर आपल्या पायात काटे मोडतील, ठेचा लागतील, दगडादुगडातनं गेलो ठेचा लागतील बोटांना. मग हा स्वधर्म म्हणजे स्वच्छ मार्ग आहे. आणि दुसऱ्याचा धर्म स्वीकारणं, दुसऱ्याच्या धर्माचं आचरण करणं किंवा दुसऱ्याचा धर्म आपण त्याच्यावर चालणं हे म्हणजे काट्याकुट्याच्या दगडा दगडाच्या रानातनं चालण्यासारखं आहे, ते रस्त्यानं चालण्यासारखं नाही. जैसे मार्गेची चालता अपाऊन पवे सर्वता, का दीपाधारे वर्तता नाडळीजे. एक दृष्टांत दिला रस्त्याचा. चांगल्या रस्त्यानं चाललं आपण व्यवस्थित जिथं पोचायचं तिथं पोचणार.
तसंच दुसरा दृष्टांत, दुसरं उदाहरण माऊलींनी दिलेलं आहे, दीपाधारे वर्तता. दीप म्हणजे उजेड, उजेड म्हणजे दिव्याच्या उजेडात जर आपण एखादं काम केलं तर ते काम पूर्ण होणार, व्यवस्थित पूर्ण होणार. पण आपण जर अंधारात ते काम करत बसलो तर नक्कीच त्यामध्ये काहीतरी आपल्याला त्रास होणार, नक्कीच ते काम बिघडणार. तसं स्वधर्माचं आहे. स्वधर्माचं आचरण केलं तर तुमचं कल्याणच होणार. पण स्वधर्म आपला सोडायचा आणि दुसऱ्याचं काहीतरी कर दुसरंच काहीतरी करत बसायचं, मग तुमचं कल्याण होणार नाही, मग तुमचं काम बिघडणार, मग तुमचं इथं जन्माला आलेल्याचं सुद्धा सार्थक होणार नाही. आपण जन्माला आल्यानंतर आपला स्वधर्म काय आहे, आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे कळलं पाहिजे. आपण कशासाठी आलो हे कळलं पाहिजे. ते कळलं तर आपण त्या मार्गाने चालू. पण ते जर कळलंच नाही आणि लोक म्हणतील तिकडं जर पळत बसलो आपण तर आपलं कुठंच कल्याण होणार नाही. सांगणारी भरपूर लोक असतात. आज एक सांग आज एक एक मार्गदर्शन करतो, उद्या दुसरा दुसऱ्याच पद्धतीचं मार्गदर्शन, परवा तिसरंच मार्गदर्शन, फुकटचे सल्ले देणारे रोज तुम्हाला भेटतात. तुम्हालाही अनुभव असेल, मलाही आहे. असे फुकटचे सल्ले देणारे ते त्यांच्या त्यांच्या बुद्धीप्रमाणे, त्यांच्या त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे ते आपल्याला उगच न विचारता सांगत असतात. पण म्हणून आपण माकडासारख्या त्यांच्या ह्याच्या त्याच्या सांगण्यावरून उड्या मारायच्या की आपला स्वधर्म आपल्याला व्यवस्थित कळलेला आहे याचा आपण कधीतरी विचार केला पाहिजे. आपला स्वधर्म आपल्याला कळला पाहिजे आणि त्यानुसार त्या स्वधर्मावर आपण चाललं पाहिजे. नाहीतर माकडासारखीच आपली अवस्था होणार. या फांदीवरून त्या फांदीवर, आज हा म्हणाला हे कर, त्या फांदीवर, उद्या दुसरा येईल आणि तो काहीतरी वेगळं सांगेल, मग दुसऱ्या फांदीवर, परवा कोणतरी तिसरा येईल तो काहीतरी वेगळं सांगेल, मग त्या फांदीवर. अशी माकडासारखी आपली अवस्था होऊ नये त्यासाठी स्वतः विचार केला पाहिजे. आपला नेमका स्वधर्म काय आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आतमधून कोणता आवाज येतोय की बाबा हे कर मग तुझं कल्याण होईल, त्याप्रमाणे आपण केलं. आणि त्याला शास्त्राचाही आधार पाहिजे. अशास्त्रीय करूनही काही फायदा नाही, शास्त्राचा आपल्या प्रत्येक कृतीला आधार पाहिजे. कारण शास्त्रानं प्रत्येकासाठी सांगितलेला धर्म जो आहे तो धारण करणाराच आहे प्रत्येकाला. आपल्याला काहीतरी हिताचं वाटतं म्हणजे तो आपला धर्म असं नाही, आपल्याला हिताचं काही वाटू शकतं. म्हणजे एखादा विद्यार्थी असेल, विद्यार्थ्याला बाबा वाटू शकतं मी निवांत झोपावं, काय अभ्यास करू नये, विषय अवघड आहे जाऊ दे, मी काहीतरी खेळत बसावं, टाइमपास करावा, हे त्याला हिताचं वाटेल. पण म्हणून त्याचा तो स्वधर्म नाही.
त्याच्या हिताचं काय हे शास्त्रानं ठरवलेलं आहे की विद्यार्थ्याचं हित कशात आहे? अभ्यास करण्यात आहे. अभ्यास सोडून इतर गोष्टी करण्यात विद्यार्थ्याचं हित नाही. जरी ते विद्यार्थ्याला आवडत नसलं तरी त्याला अभ्यास करणं हाच त्याचा स्वधर्म आहे. तेच अर्जुनाचं झालेलं आहे. अर्जुनाचा धर्म हा युद्ध करणं आहे, पण ते त्याला आत्ता आवडेना झाले म्हणून श्रीकृष्ण त्याला युद्धाला उभं करतो की बाबा शास्त्रानं तुझं तुझा स्वधर्म हाच सांगितलेला आहे, त्याचं तू आचरण कर तर तुझं कल्याण होईल. तसं विद्यार्थ्याचा स्वधर्म शास्त्रानं अभ्यास हा सांगितलेला आहे, तो अभ्यास कर तर तुझं कल्याण होईल. वेगळंच काहीतरी करत बसला तर तो तुला तुझं कल्याण करणारा नाही. वेगळंच काहीतरी करणे म्हणजे दुसऱ्याचा धर्म स्वीकारणे, दुसऱ्याच्या धर्मावर चालण्याचा प्रयत्न करणे, त्या दुसऱ्याच्या धर्मावर चालून विद्यार्थ्याचं कल्याण होणार नाही. म्हणून आपापला धर्म कळला पाहिजे, आपण काय करतोय आणि आपला धर्म काय आहे, स्वधर्म काय आहे ते कळलं पाहिजे. म्हणून जैसे मार्गेची चालता अपाऊन पवे सर्वता, का दीपाधारे वर्तता नाडळीजे, तया परी पार्था स्वधर्मे राहाटता. तर जसं मार्गानं चालल्यावर कल्याण होईल, चांगल्या मार्गानं गेलं तर कल्याण होईल, दिव्याच्या उजेडाखाली जर काम केलं तर ते काम चांगलं होईल. त्याप्रमाणेच स्वधर्माप्रमाणे जर आचरण केलं, स्वधर्माप्रमाणे जर वागलं राहिलं तर सगळ्या मनोकामना पूर्ण होतील, सगळे मनोरथ सहज पूर्ण होतील. माऊलीने फार सुंदर ओवी लिहिलेली आहे. तया परी पार्था स्वधर्मे राहाटता, सकळ काम पूर्णता सहजे होय. फार आचरण करण्यासारखी ओवी आहे. स्वधर्माप्रमाणे जर वागलं तर सगळे मनोरथ सहज पूर्ण होतील, अजिबात हातपाय आपटावे लागणार नाही. तू तू क्षत्रिय आहेस, तुझा तू धर्म जर पाळला तर तुझे सगळे मनोरथ पूर्ण होतील. तू महान योद्धा म्हणून तुझं नाव लौकिक होईल, हे सगळं तुझं आपोआप पूर्ण होईल. विद्यार्थ्यानं जर विद्यार्थ्याचा धर्म पाळला म्हणजेच अभ्यास केला तर त्याचे सगळे मनोरथ आपोआप पूर्ण होतील. कारण अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी, अभ्यासानंच सगळं प्राप्त होतं. विद्यार्थ्याचा स्वधर्म त्यानं पाळला तर त्याचे सगळे मनोरथ, सगळ्या इच्छा पूर्ण होतील, त्याला बाकीचं काही करायची गरजच पडणार नाही. असं प्रत्येकाच आहे. गुरुनं त्याचं काम केलं ज्ञान देण्याचं, तर आपोआपच त्याचे सगळे मनोरथ पूर्ण होतील.
शेतकऱ्यानं त्याच्या स्वधर्माप्रमाणे चाललं, शेतीमध्ये योग्य काम केलं, त्याचे मनोरथ आपोआप पूर्ण होते, त्याला बाकी काही करण्याची गरज पडणार नाही. असं प्रत्येकाचं आहे. जे जे काम, जे जे कर्तव्य आपण हातात घेतलेलं आहे ते जर मनापासून केलं, आपला तो स्वधर्म आहे असं समजून केलं तर सगळे मनोरथ आपले आपोआप पूर्ण होणार आहेत. त्यासाठी वेगळं काही करण्याची गरज पडणार नाही, वेगळा कुठं नारळ फोडायची गरज पडणार नाही, वेगळा कुठं नवस बोलायची आणि इच्छा बोलायची गरज पडणार नाही. तो स्वधर्मच कल्पतरू आहे, तो स्वधर्मच सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे. म्हणून त्या स्वधर्माचंच आचरण पार्था म्हणजे अर्जुना तू कर, असं योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतोय. तया परी पार्था स्वधर्मे रहाटता, सकळ काम पूर्णता सहजे होय, म्हणून या लागी पाही. आणि म्हणून या लागी पाही म्हणजे म्हणून इकडे लक्ष दे की तुम्हा क्षत्रियानिक काही संग्रामा वाचुनी नाही उचित जाणे. आणि म्हणून मी तुला सांगतोय, स्वधर्माप्रमाणे आचरण केलं तर सगळे सगळे मनोरथ पूर्ण होतील. म्हणून तुम्हा क्षत्रियांना या युद्धा वाचून दुसरा स्वधर्म नाही, म्हणून त्याचं तू आचरण कर, युद्ध कर. निष्कपटा होवावे, उसिना घाई झुंजावे, हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. म्हणजे क्षत्रियानं निष्कपट भावनेनं शत्रू ज्या ताकदीनं, ज्या कल्पकतेनं हल्ला करेल, ज्या ताकदीनं तुमच्या समोर शत्रू उभा राहील त्या ताकदीनंच शत्रूवर प्रहार करणं हेच योद्ध्याचं, हेच क्षत्रियाचं कर्तव्य आहे, हाच क्षत्रियाचा स्वधर्म आहे, ते तू कर. निष्कपटा होवावे, उशिना घाई झुंजावे, हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. आता हे क्षत्रियाला सांगण्याची खरं तर काही गरज नाही, पण तरीही मी तुला सांगतोय अर्जुना, युद्धाला तयार हो, तू तुझ्या स्वधर्माचं आचरण कर. तुझा स्वधर्म स्वधर्म काय आहे तो तू आठव, तरच तुझं कल्याण होईल. दुसऱ्याचा धर्म आपल्या हृदयात आणून आपलं अजिबात कल्याण होणार नाही. हेच माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी या भगवद्गीतेच्या एकतीसाव्या श्लोकावर असं चिंतन केलेलं आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, पवनसुत हनुमानजी महाराज की जय, गोस्वामी तुलसीदासजी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.